एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत सोप्या पद्धतीने पावभाजी कशी करायची ते झटपट पावभाजी. त्यासाठी मी बटाटा सोलून कापून घेतला आहे, शिमला मिर्च धुवून कापून घेतली आहे, वटाणाही घेतला आहे सोबत आणि ओबडधोबड असा हा कोबी कापून घेतला आहे. हे सर्व मी आता कुकरमध्ये टाकणार आहे बॉईल करण्यासाठी. कुकरला तीन ते चार शिट्ट्या मी देणार आहे, त्यामुळे मी मोठ्या पीसेसमध्येच कट केलेलं आहे सर्व काही. आणि त्यानंतर मी हे माझ्या फूड प्रोसेसरमध्ये ग्राइंड करणार आहे. सो मोठे पीसेसही केले तरी चालतील, त्यामुळे ती झटपटही होणार आहे. आता side by side me onion आणि टमाटर कट करून घेतला आहे फूड प्रोसेसरमध्ये, त्यामुळे ते एकदम पटकन झालं आहे. कांदा मी एक सोबतच कट करते सर्व, खाण्यासाठीही आणि भाजीसाठीही. सो त्यामुळे ही प्रोसिजर एकदम आपली पटापट होणार आहे. तुम्ही बघू शकता मी खूप सारा कांदा घेतला आहे, तर तो मी फूड प्रोसेसरमध्ये चॉप करून घेणार आहे बारीक, त्यामुळे शिजायला लवकर मदत होईल. अगदी दोन ते तीन राऊंडमध्ये कांदा आपला एकदम बारीक होऊन जाणार. तुम्ही बघू शकता खूप छान पद्धतीने हा एफर्टलेसली चॉपिंग आपल्याला करता येते आणि आपली प्रोसिजर खूप झटपट होते. तुम्हाला आता मी कांदा दाखवते किती छान असा बारीक चॉप झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता तो मी भाजीसाठीही कट केला आहे आणि पावभाजीला आपण जो वरतून घेतो त्यासाठीही कट करून घेतला एक सोबतच, तुम्ही बघू शकता. पावभाजीसाठी लागणार कांदा, कोथिंबीर आणि लिंबू तेही मी कट करून घेतला आहे. आता आपण पावभाजी करायला सुरुवात करूया. आपण ही एक हंडीमध्ये करणार आहोत पावभाजी. सो मी पहिले हंडी गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल आणि तूप असं दोघीही एकत्र करून टाकलेलं आहे, जेणेकरून तूपही जळणार नाही आणि एक चांगला अरोमा तुपाचा येईल. त्यामध्ये हिंग टाकलं आहे.
मी अद्रक लसूणची पेस्ट टाकायचं विसरली आहे, तुम्हीही टाकू शकतात. त्यामध्ये मी बारीक केलेला कांदा टाकला आहे. आता तो आपण छान असा परतून घेणार आहोत. थोडासा लालसर व्हायला लागल्यानंतर आपण त्यामध्ये आपण चॉप केलेला जो टमाटर आहे तो टाकणार आहोत. मी टमाटर अगदी टू पीसेस घेतलेले आहे. आता आपण हे सर्व परत एकदा छान परतून घेऊया. ही पावभाजी जवळजवळ मी सात ते आठ लोकांसाठी बनवत आहे, त्यासाठी ती एवढी क्वांटिटी घेतलेली आहे मी. आता त्यामध्ये मी मीठ टाकते जेणेकरून तो टमाटा लवकर शिजेल आणि सॉफ्ट होईल. हळद, लाल मिरची तुम्ही सर्व तुमच्या अंदाजाप्रमाणे घेऊ शकतात. धना पावडर टाकलेला आहे मी त्यामध्ये. आणि सर्वात महत्त्वाचा एव्हरेस्टचा पावभाजी मसाला. हा मसाला टाकल्यानंतर पावभाजीला खूप छान असा स्वाद येतो आणि त्याचा अरोमाही खूप छान येतो. तुम्ही बघू शकता आपण आता हे सर्व मसाले आणि कांदा टमाटर चांगला परतून घेत आहोत. जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपण त्याला छान असं परतू देतो. त्याला आता छान असं तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यामध्ये मी कोथिंबीरही टाकली आहे थोडीशी. मी आत्ता मसाल्यामध्येच टाकणार आहे, त्यानंतर वरतूनही टाकणार आहे. आपला कुकर रेडी झाला आहे. त्यातले जे सर्व व्हेजिटेबल्स आहे बॉईल झालेले ते आता आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहोत. अगदी ओबडधोबड आपल्याला ग्राइंड करायचं आहे, खूप बारीक असं करायचं नाही आहे. आता आपण हे त्या मसाल्यामध्ये सर्व ग्राइंड केलेलं मिश्रण आहे ते टाकत आहोत. अशा प्रकारे आपण जो स्टॉक त्यातला व्हेजिटेबलचा होता तो साईडला केलेला तोही याच्यात सर्व टाकून देणार आहोत, जेणेकरून पावभाजीला खूप छान असा फ्लेवर येईल. आता हे सर्व व्यवस्थितरित्या आपण मिक्स करून घेणार आहोत. आता ती शिजू देऊ छान प्रकारे, जेणेकरून ती घट्ट होईल. तुम्ही बघू शकता मी एकदम फाईन चॉप केलेलं नाही आहे, ग्राइंड केलेलं नाही आहे.
वरतून थोडासा मसाला अजून घातला आहे आणि तूप टाकलं आहे. गावरान तुपात आपण ही पावभाजी करत आहोत. तुम्ही बघू शकता पावभाजी आता चांगली उकळली आहे आणि घट्टही झाली आहे. अशा प्रकारे आपली पावभाजी रेडी आहे. आता आपण पाव भाजून घेणार आहोत. हा आपला स्पेशल महाराष्ट्राचा पाव आहे. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आहे तो, फ्रेश आणि सॉफ्ट. आता आपण प्लेटिंग करतोय पावभाजी. कांदा, कोथिंबीर, लिंबू, आपण तूपही टाकलं आहे पावभाजीवर आणि भाजलेला पाव. अशा प्रकारे आपली पावभाजी रेडी आहे. Handi Special पावभाजी नक्की तुम्हीही ट्राय करा. आवडलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब.